नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण नवलाख उंबरे एम I D C या भागात आहोत. या ठिकाणी कित्येक महिन्यापासून ही जी लाईट समोर दिसते ही लाईटच नाही आहे आणि अंधार तर आहे, परंतु या ठिकाणी नक्की काय घटना होऊ शकते याचं एक थोडंसं उदाहरण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बघा, मोठ्या मोठ्या गाड्या जाते, परंतु या ठिकाणी मोठा खड्डा आहे एक. अंधार असल्यामुळे काही दिसत नाही. ज्यावेळेस गाड्या येतात त्यावेळेस गाड्यांच्या प्रकाशात दिसतो, परंतु एखादा दुचाकी चालक ह्या ठिकाणून जर गेला तर त्याचा एखादा जीवघेणा अपघात देखील घडू शकतो. अनेक कामगार या ठिकाणी ये जा करत असतात. एम I D C म्हटलं तर खूप मोठी वर्दळ या ठिकाणी चालू असते. दिवसभरचं ठीक आहे, परंतु रात्रीच्या ठिकाणी मात्र या ठिकाणी एकदम लख्ख असा अंधार आहे. समोर जर पाहिलं तर आपण नवलाख उंबरे आहे आणि ह्या साईडला जर पाहिलं आपण तर पुढे हा इकडे जाणारा रोड आहे जो आंबेच्या दिशेने आहे. त्या त्या दिशेला तर लाईट आहेत, परंतु काही काही ठिकाणी त्या लाईटसुद्धा बंद अवस्थेत असतात. तरी मी प्रशासनाला अशी विनंती करतो की एखादा जर अपघात होणार असेल त्याच्या आधी जर आपण हे खड्डे बुजवले तर एखादं कुटुंबाचं जे होणारा त्रास आहे किंवा त्यांना जे नुकसान आहे ते वाचू शकेल. कारण अपघात झाल्यानंतर कित्येक महिने कामगारांना घरी बसावं लागते आणि एखादा जीवघेणा जर अपघात झाला तर त्याचा संपूर्ण संसार, संपूर्ण कुटुंब हे उघड्यावर पडणार आहे. तरी पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की आपण हे जे छोटे मोठे खड्डे दिसतात हे तातडीने बुजवावेत. धन्यवाद. आता हा जो व्हिडिओ आहे तो आंबे सर्कलमधला आहे. या ठिकाणी कित्येक महिन्यापासून लाईटच नाही. सध्या हा जो व्हिडिओ आपण पाहतात तो इंद्रायणी नदी आहे ही आंबेची. या ठिकाणी संपूर्ण अंधार आहे. या ठिकाणाहून देखील अनेक एम I D सीतले कामगार रात्रीच्या वेळेस ये जा करत असतात. हा जो व्हिडिओ आता आहे तो आपण पुलावरून जात आहोत. समोरून गाडीसुद्धा दिसत नाही. ज्यावेळेस लाईट असेल त्यावेळेसच गाडी दिसणार. आणि हा जो अंधार आहे तो पूर्ण म्हणजे आंबेपासून जवळपास वराळ्याच्या अलीकडेपर्यंत पूर्ण असाच अंधार आहे.
यामध्ये आणखी विशेष म्हणजे या ठिकाणी नागमोडी वळण आहे, त्यामुळे समोर जर एखादी गाडी आली तर देखील अपघात घडू शकतो. या ठिकाणी कदाचित लाईटीच लाईटीचे पोल सुद्धा काही ठिकाणी दिसत नाही, परंतु या ठिकाणी देखील लाईटची गरज देखील आहे असे प्रकर्षाने या ठिकाणी मांडावेसे वाटते. एक मोठी बस आल्यानंतर दुसरी छोटी गाडी एकदम रस्त्याकडेला जाते. या ठिकाणी गवत सुद्धा वाढलेलं आहे. आंबेचा इंद्रायणीचा पूल ते जवळपास आपण साईरंग ढाबा जो आता बंद पडलेला आहे त्या ठिकाणून जात आहोत. त्या ठिकाणी सुद्धा आता पूर्णपणे अंधारच आहे. आता या ठिकाणी काही मला लाईटचे पोल दिसतात ते, बरोबर यांना कित्येक महिन्यापासून या ठिकाणी लाईट लागली आहे असं कधीच दिसलेलं नाही. पोल नुसते शोलाच उभे आहेत. एक पोल तर साधारण पडल्यासारखा लागलेला आहे. या ठिकाणी पोल दिसतात परंतु लाईटच नाही. फक्त टू व्हीलर फोर व्हीलरचं जे काय तेवढा प्रकाश असेल त्याच्यातूनच तुम्ही अंधारातून वाट काढत जाऊ शकता. अवघ्या एक ते दोन मिनिटामध्ये आपण आता वराळ्याला पोहोचू, परंतु संपूर्ण रस्ता हा अंधारातच आहे. अवघ्या पंधरा वीस सेकंदात आपण वराळ्याला पोहोचू, परंतु अजूनपर्यंत या ठिकाणी कुठेही लाईट दिसत नाही. फक्त दुकानातील लाईटचे जे प्रकाश आहे, हा एक लाईट दिसलेली आहे आता या ठिकाणी. तरी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती आहे की एम I D C नवलाख उंबरे ते आंबे या दरम्यान निदान रस्त्यावरच्या लाईट तरी लावावं, जेणेकरून एखाद्या कामगारांचा मोठा अपघात घडणार नाही व त्याचे कुटुंब रस्त्यावर येणार नाही. धन्यवाद.